नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आपल्या रुबाबदार महाराष्ट्र क्रिएशनच्या टीमचे प्रत्येक प्रोजेक्टचे असिस्टंट डिरेक्टर आणि प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक शूटमध्ये मोलाचा वाटा असणारे आमचे जीवलग मित्र, सहकारी विपुल दादा पवार यांचा वाढदिवस आहे आणि यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी जमलेला प्रत्येक रुबाबदार महाराष्ट्र क्रिएशनचा सदस्य आपले मनोगत व्यक्त करेल. ऐकूया विपुलबद्दल काय प्रत्येकाची प्रतिक्रिया आहे. इकडून सुरुवात करू.
खतम. विपुलला मी खूप वर्ष पहिले भेटली होती आणि तेव्हाच तो बोलला होता माझ्यासोबत, म्हणजे नाही का काम आम्ही एकत्र करण्याचं. पण एवढ्या वर्षानंतर, ॲक्च्युली पाच वर्षानंतर आज अं, म्हणजे तो दिवस उगवला आणि ती संधी मिळाली आम्हाला एकत्र काम करण्याची. प्लस सागर दादा बरोबर तर काम करायचंच होतं मला आणि ते क्रेडिट विपुलला जातं, त्यामुळे मला दादाबरोबर काम करायला मिळालं आणि सगळ्या टीमसोबत मी आज खूप छान, म्हणजे शूट पण छान झालं आमचं आणि एन्जॉय केलं. Thank you दादा and Vipul, thank you and happy birthday to you.
बरं, बोल बाबरा.
केलं.
नमस्कार. आमचा जिवलग सहकारी कलाकार अजून असिस्टंट विपुल पवार यांचा आज वाढदिवस. त्यांना प्रथमतः वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रतिपदेच्या चंद्रकोरेप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य जसं द्विगुणित झालं, त्याचप्रमाणे मासाहेब जिजाऊच्या प्रेरणेने तुमचं कार्यकर्तृत्व बरोच जावं, यासाठी तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजाची बल्लाढ्य ताकद आणि बुद्धिमत्ता लागो अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि परत एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
वा, कमाल.
ठेवलंच नाही काय? हा, इकडून आता.
हा, नमस्कार. मी रवी साळुंखेच, म्हणजे आमचं सागर मित्र माझा खूप जुना आहे आणि मी पहिलं सगळ्यांचं स्वागत करतो की आज मला या सगळ्यांनी संधी दिली रुबाबदार महाराष्ट्र Creation. आणि आज एक चांगला दिवस आहे माझ्यासाठी तरी, की मी आज खूप खूप दिवसापासून प्रयत्न करतो की मला ह्याच्यात शूट करायचं आहे, ह्याच्या हाताखाली काम करायचं, माझं स्वप्न होतं आणि आज ते पूर्ण झालं. आणि त्या दिवशी एक एक चांगला मित्र, चांगला असिस्टंट डिरेक्टर विपुल पवार यांचा बर्थडे आहे आणि त्यांच्या बर्थडे दिवशी पण मला त्यांच्यासोबत काम करायला मिळालं. तर खरंच मी देवाला ऋणी आहे की खरंच हे असं भाग्य सर्वांना नाही पण एखादा मिळतं, ते आज मला मिळालं. तर मी खरंच दादा तुम्हाला वाढदिवसात खूप शुभेच्छा. आणि सागर माझा जीवलग मित्र, खरंच मला माझी इच्छा पूर्ण केली तू यार भावा, की जे मला हवं होतं ते म्हणून मिळालं. त्याबद्दल मी पूर्ण टीमचं आभार मानतो आणि खरंच असं सगळे छान काम करतायत, मनापासून करतायत आणि असे पुढे करत जावं.
हम्म.
मग आहे.
तर first of all happy birthday Vipul. आणि आज माझा इथे पहिलाच दिवस आहे, सगळ्यांसोबत न्यू टीम आहे आणि सगळ्यात खेळतं वातावरण शक्यतो यांनीच ठेवलं असेल. आणि आमचे बाबू आणि आमचे मेन आहेत आमचे सागर सर, पण तरी पण थेट मान इकडे जातो विपुल, कारण की आता प्रकट दिनाच्या शुभेच्छा त्यांना द्याव्याच लागतील ना, त्याच्यामुळे. तरी पण मला टीमने खूप छान सपोर्ट केला. माझा पहिलाच दिवस, छान क्षण आणि चांगला moment. Once again happy birthday.
काय वाजव
तर हाय,
आठ
आमचा मित्र विपुल पवार यांना वाढदिवसाच्या
आहे. हा, तर टू बी कंटिन्यू.
जगद्गुरु जगदवंदनीय संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, त्याचप्रमाणे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा सर्व महापुरुषांच्या विचारावर चालणारा हा आमचा मित्र समाजकारण असेल, ॲक्टिंग असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्तरोत्तर प्रगती करत आहे. आणि इथून पुढच्या काळात सुद्धा अभिनय क्षेत्रात किंवा तो इंजिनिअरिंग करतोय त्या क्षेत्रात त्याला यश मिळो अशी सर्वांच्या वतीनं मी प्रार्थना करतो. आणि सर्व रुबाबदार महाराष्ट्र क्रिएशनची टीम, सर्व सभासद सदस्य, सर्व technician, direction team, technical team, कलाकार टीम, सर्वांच्या वतीनं जे असतील नसतील प्रोडक्शन टीम, सर्वांच्या वतीनं विपुलला वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
प्रोडक्शन टीम राहिली.
आणि बाबूराजे सावंत यांनी ज्या शुभेच्छा दिल्या ते परत एकदा देतो. प्रतिपदेच्या चंद्रकोरेप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य जसं द्विगुणित झालं तसंच तुमचं कार्यकर्तृत्व माँसाहेब जिजाऊंच्या प्रेरणेनं बहरत जावो आणि यासाठी तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांची बलाढ्य ताकद आणि बुद्धिमत्ता लाभो हीच या वाढदिवसाच्या चरण वाढदिवसाच्या वतीनं तुम्हाला सदिच्छा व्यक्त करतो. आणि विपुल शेठ कापा केक. आता आता विपुल शेठ मनोगत व्यक्त करतील आणि मग केक कापतील.
अं, पहिल्यांदा सर्वांचं खूप खूप धन्यवाद, कारण की ॲक्च्युली बड्डे मी जास्त साजरा करत नाही, पण आपण म्हटलं की तुला थांबावंच लागेल. मग अं, पहिल्यांदा सर्वांचं म्हणजे आप्पांचं आणि सर्व टीमचं खूप खूप धन्यवाद, कारण की या एक एक एकट्या व्यक्तिमत्वामुळं मी या टीममध्ये आहे. प्लस बा आप्पांच्यामुळे बाकीची टीम माझ्याशी जॉईन झाली. आता बाबू असेल आणि बाकी सगळे सगळ्यांची नाव नाव जेवढे घेतले तेवढे कमी आहेत, कारण की
सगळ्या ग्रुपमधले सर्व कलाकार
सर्व म्हणजे सर्व कलाकार असतील. म्हणजे बाकीकडे पण काम जसे केली, पण त्याच्या
पेक्षा खूप कमी वेळा
मध्ये मला आप्पांकडे एवढं शिकता आलं म्हणजे.
म्हणजे एक प्रकार मी सांगू शकतो की पूर्ण युनिव्हर्सिटी जसं म्हणतो ना आपण कलाक्षेत्र.
असेल किंवा कोणत्याही गोष्टीची असेल.
शुभेच्छा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
happy birthday, Photo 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 काढायचा.
आता थांब, आप्पा केक खाऊ घालतो. व्हिडिओ कंटिन्यू ठेव, मी काय बोलणार का?
गलती मारली माणसाने.
ये
दाढी घे, बरं सांगू काय? लगेच दाढी बनव.
तुम्ही केक नको कापायला.
हा, मध्ये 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 कोण काय बोला?
टोपी खराब.
हे आताच टकलं दिसलं काय?
ये
इसका भी टाइम आएगा भाई.
चला चला चला.
वाघाला भेटायला हिंमत लागते, अशा खोल्या कुठंच काम नाही. पवार बोले.
हा, इकडे बघा, पुढे बघा.
नाही, खात पण नाहीये केक. नाही आवडत मला केक.
एक तर खावं तर लागणार, नाही लावावं तर लागणार.
नको ना सागर सर, मला मला सागर सर
काहीतरी एक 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 काहीतरी
खाऊन टाका.
लेवल.